नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांना मोठी खुशखबर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता, महिलांसाठी मोठी खुशखबर आहे. आता तुम्हाला स्वतः या ठिकाणी पाहता येणार आहे, पैसे मिळणार आहेत किंवा नाही ते तुम्हाला चेक करता येणार आहे. 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवर या ठिकाणी चेक करू शकता. कशा पद्धतीने तुम्हाला चेक करता येईल त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवर स्वतः चेक करू शकता की तुम्हाला पैसे मिळतील किंवा नाही. अतिशय महत्त्वाची माहिती सर्व महिलांसाठी असणार आहे. त्यासोबत बघा, पुढची महत्त्वाची माहिती, पुन्हा अर्ज करता येणार. बघा, ज्या महिलांना आता पैसे मिळाले नाहीत त्या महिलांना पुन्हा अर्ज करता येणार आहे. त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पुढची महत्त्वाची माहिती बघा, पुढचा टप्पा केव्हा सुरू होणार. तर बघा, पुढचा टप्पा जो आहे, पुढच्या टप्प्यातील जे काही पैसे आहेत ते केव्हा तुम्हाला सुरू होणार त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्व महिलांनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेअर करून टाका. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. तर सर्व महिलांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, संपूर्ण माहिती काय, महिलांसाठी खुशखबर तुम्हाला 2 मिनिटात चेक करता येणार आहे. पुन्हा अर्ज तुम्हाला करता येणार आहे. पुढचा टप्पा केव्हा सुरू होणार आहे त्या संदर्भाची संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती काय ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती खरी आणि पुराव्याच्या सहित पाहत असतो आपण. पुरावा तुमच्यासमोर आहे. बघा, 3000 रुपये मिळणार की नाही 2 मिनिटात समजेल फक्त. बघा, 2 मिनिटात तुम्हाला तुमच्या मोबाईलवर चेक करता येणार आहे. सर्वात मोठी खुशखबर महिलांसाठी आहे की ती जी काही खुशखबर आहे ती आपण पुढे पाहणार आहोत. परंतु 2 मिनिटात तुम्हाला जे काही चेक करता येणार आहे, तुमचे पैसे मिळतील किंवा नाही, कशा पद्धतीने चेक करू शकता त्या संदर्भाची संपूर्ण माहिती पाहत आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला पुन्हा अर्ज करता येणार आहे. त्या संदर्भाची काय माहिती ती देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ही माहिती बघा, जर आपण पाहिले तर राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. बघा, 1500 रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी दिले जातात. या योजनेसाठी राज्यभरातील कोट्यवधी महिलांनी अर्ज केलेले आहेत. आतापर्यंत आलेले अर्ज जे आहेत ते जवळपास 2 कोटींच्या वर अर्ज आलेले आहेत. तुम्हीही अर्ज केला असेल, तुम्ही अर्ज केला आहे का? जर केला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. अर्ज केला नसेल तर नाही लिहून पाठवा. ठीक आहे. आणि ज्या महिलांना पैसे मिळाले त्यांनी देखील हो लिहून पाठवा, ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांनी देखील नाही लिहून पाठवा. ठीक आहे. आता बघा, आणि ह्या योजनेचे स्टेटस तपासायचं असेल तर आम्ही लाडकी बहीण योजनेच्या अर्जांचं स्टेटस नेमकं कसं तपासता येईल याविषयी आपल्याला माहिती देणार आहोत. तर बघा, पाहू शकता लाडकी बहीण योजनेचं स्टेटस चेक करण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला. तर बघा, ही जी योजना आहे ती कोणी सुरू केली आहे? महाराष्ट्र शासनाने. लाभार्थी जर आपण पाहिलं तर राज्यातील गरीब महिलांसाठी ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी त्या महिला या ठिकाणी योजनेसाठी पात्र आहेत. पात्र महिलांना दरमहा किती रुपये दिले जाणार आहेत? 1500 रुपये दिले जाणार आहेत. या रकमेमध्ये वाढ होणार आहे, परंतु ती पुढे होणार आहे. ठीक आहे, अजून नाही. ठीक आहे. आता अर्जाची प्रक्रिया कशी आहे, ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही करू शकता. ऑफलाईन जे आहे तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जमा करू शकता.
त्या अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, त्या ऑनलाईन त्या ठिकाणी अर्ज तुमचा भरून टाकतात. ठीक आहे. आता बघा, ह्या ठिकाणी अधिकृत वेबसाईट देखील आपल्याला माहिती आहे. पोर्टल नवीन लॉन्च करण्यात आले आहे. पोर्टलची लिंक या ठिकाणी बघा, भरपूर महिलांना माहिती नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवर देखील अर्ज करू शकता स्वतःच्या मोबाईलवरून. बघा, अर्जाची जी काही लिंक आहे ती अशा पद्धतीने आहे, maharashtra.gov.in यावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आता माझी लाडकी बहीण योजना काय, तर ज्या महिलांचं 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न कमी आहे, गरीब महिला ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी 1500 रुपयांची ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता या रकमेतून महिला आवश्यक ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करू शकता. गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी ही योजना खूप फायदेशीर ठरू शकते. तुम्ही या योजनेचं स्टेटस ऑनलाईन तपासू शकता. आता बघा, तुम्हाला पैसे मिळणार किंवा नाही ते तुम्ही कसं तपासू शकता ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ते तपासू शकता. ठीक आहे, 2 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर कळून जाईल की तुम्हाला पैसे मिळणार आहेत किंवा नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. अधिकृत वेबसाईटवर गेल्यानंतर सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला हे जे काही पोर्टल आहे ते तुम्हाला ओपन करायचं आहे. या ठिकाणी बघा, नारी शक्ती दूतच्या संदर्भात सांगितलेलं आहे, परंतु नारी शक्ती दूतपेक्षा तुम्ही पोर्टलवर हे अगदी चांगल्या पद्धतीने करू शकता. पोर्टलवर जायचं आहे. पोर्टलवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही लॉग इन ID असेल, युजर नेम वगैरे पासवर्ड, तो तुम्हाला टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला केलेले अर्ज हे बटन दिसेल. केलेले अर्जावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. केलेल्या अर्जावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा तुमचा अर्ज त्या ठिकाणी ओपन होईल. अर्ज ओपन झाल्यानंतर बघा, ओपन होईल अर्ज तुमचा. अर्ज ओपन झाल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस पाहायला मिळेल. बघा, ॲप्लिकेशन स्टेटस पाहायला मिळेल. ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमचा अर्ज अप्रूव्ड आहे. जर ग्रीनमध्ये असेल, हिरव्या कलरमध्ये असेल म्हणजेच तुम्हाला पैसे मिळतील. ठीक आहे. जर त्या ठिकाणी निळ्या कलरमध्ये असेल, निळ्या कलरमध्ये जर असेल म्हणजेच तुम्हाला अर्ज पुन्हा सबमिट करायचा आहे. ठीक आहे, अर्ज तुम्हाला पुन्हा सबमिट करायचा आहे. कोणता अर्ज? तोच अर्ज जो तुम्ही भरला होता तोच अर्ज तुम्हाला पुन्हा सबमिट करायचा आहे. जर त्या ठिकाणी ऑरेंज कलरमध्ये असेल, ऑरेंज कलरमध्ये असेल म्हणजेच तुमचा अर्ज पेंडिंगमध्ये आहे. ठीक आहे, तुमचा अर्ज तपासला जातोय, पेंडिंगमध्ये आहे. आणि जर रेड कलरमध्ये असेल, लाल कलरमध्ये असेल म्हणजेच काय, तर तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे. ठीक आहे, तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे. आता जे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत त्यांना पुन्हा अर्ज करता येणार आहे. त्या महिलांसाठी देखील महत्त्वाची माहिती आहे, ती आपण या ठिकाणी पुढे पाहणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला तुमची जी काही माहिती तुमच्या मोबाईलवर 2 मिनिटांमध्ये तुम्हाला चेक करता येईल. तुमचा अर्जाचा क्रमांक वगैरे टाकून तुम्ही ते चेक करू शकता. ठीक आहे, आता बघा ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं अशा पद्धतीने तुम्ही तुमची जी काही माहिती ती चेक करू शकता आणि तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहेत किंवा नाही. जर तुमचा अर्ज मंजूर असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. अजूनपर्यंत भरपूर महिला आहेत ज्या महिलांना असं वाटतं की आम्हाला पैसे मिळाले नाही. जर तुमचा अर्ज मंजूर असेल तर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. बँक सीडिंग जे असतं, सीडिंग, ते सीडिंग तुम्हाला करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ऑनलाईन देखील तुम्ही करू शकता. ऑनलाईन देखील करण्यासाठी 4 बँक्स आहेत, Bank of Baroda, Indian Overseas Bank, एक ग्रामीण बँक आहे आणि अजून एक बँक आहे, अशा 4 बँक आहेत. त्या बँकेच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन देखील करू शकता. ऑनलाईन करण्यासाठी तुम्हाला NPCIच्या वेबसाईटवर जावं लागतं. जर तुम्हाला त्या संदर्भाचा व्हिडिओ हवा असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवा, स्पेशल व्हिडिओ हवा आहे, तो देखील व्हिडिओ मी तुम्हाला त्या ठिकाणी डिटेलमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये माहिती सांगितली जात असते, तर माहिती तुम्हाला सांगितली जाईल. 2 मिनिटांमध्ये तुम्ही चेक करू शकता तुमचं त्या ठिकाणी लिंक आहे किंवा नाही, किंवा कसं लिंक करता येईल ते तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहे. ठीक आहे, आता पुढची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महिलांच्या खात्यात थेट लाभाचे वितरण. बघा, तुमच्या अकाउंटमध्ये थेट लाभाचे वितरण होत आहे DBTच्या माध्यमातून, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला थेट जो काही पैसा आहे तो जमा होत आहे. नो मिडलमॅन, कुठल्याही मध्यस्थी व्यक्तीच्या हातून तुमच्या अकाउंटला पैसे जात नाही. डायरेक्टली सरकारने एक बटन दाबले की तुमच्या अकाउंटला पैसे येत असतात. बघा, या ठिकाणी या कार्यक्रमादरम्यान मंचाच्या मध्यभागी बघा, काल या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आला होता. मी तुम्हाला अगोदर देखील सांगत होतो 31 ऑगस्टला तुम्हाला निधी वितरित केला जाणार आहे, तर तो कार्यक्रम देखील नागपूरमध्ये ठेवण्यात आला होता. आता या कार्यक्रमादरम्यान मंचाच्या मध्यभागी तयार करण्यात आलेल्या खास डिजिटल यंत्राची कळ दाबून, डिजिटल यंत्राचं जे काही बटन आहे ते दाबून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातील 52 लाख महिलांच्या बँक खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे, बघा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दुसऱ्या टप्प्यातील जो काही लाभ आहे तो लाभाचे थेट वितरण केले. या योजनेअंतर्गत राज्यातील 2.5 कोटी महिलांना आर्थिक लाभ देण्याचे उद्दिष्ट असून आत्तापर्यंत 1 कोटी 60 लाख महिलांना लाभ देण्यात आला आहे. बघा, आत्तापर्यंत फक्त 1 कोटी 60 लाख महिलांना, म्हणजे जर आपण पाहिलं तर देशातील सर्वात मोठी योजना ही आहे असं देखील त्या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं होतं. कारण थेट म्हणजे DBTच्या माध्यमातून सर्वात जास्त महिलांना पैसे देण्याची ही सर्वात मोठी योजना आहे. यामध्ये 1 कोटी 60 लाख महिलांना जे काही पैसे ते वितरित करण्यात आले होते. 50,000 महिलांचे अर्ज त्रुटीमुळे बाद ठरले असून या महिलांना पुन्हा अर्ज करता येईल. बघा, 50,000 महिला आहेत, त्या महिलांना देखील पुन्हा अर्ज करता येणार आहे. ठीक आहे, याकडे लक्ष द्या, पुन्हा अर्ज तुम्हाला करता येणार आहे व कोणतीही महिला लाभापासून वंचित राहणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. तर बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या ठिकाणी सांगितलेले 50,000 महिलांचे अर्ज त्या ठिकाणी त्रुटींमुळे बाद ठरले होते, रद्द झाले होते, तर त्या महिलांना देखील पुन्हा अर्ज करता येणार आहे. कोणतीही महिला लाभापासून वंचित राहणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. तर आतापर्यंत 1 कोटी 60 लाख महिलांना लाभ देण्यात आले आहे. राहिलेल्या ज्या महिला आहेत 90 लाख महिला, तर त्या 90 लाख महिलांना देखील पुढील टप्प्यामध्ये लाभ त्या ठिकाणी दिला जाणार आहे. भरपूर अर्ज अजूनही भरले जात आहेत, तर त्या महिलांचे अर्ज मंजूर होतील. मंजूर झाल्यानंतर ती जी काही मंजुरीची यादी आहे ती त्या ठिकाणी विभागाकडे येईल. विभागाकडे आल्यानंतर ती बँकेकडे पाठवली जाईल आणि बँकेकडे पाठवल्यानंतर तुम्हाला पैसे त्या ठिकाणी वितरित केले जाणार आहे. आता पुढचा टप्पा केव्हा मिळेल? तर बघा, पुढचा टप्पा तुमचा सप्टेंबरमध्ये, म्हणजेच याच महिन्यामध्ये आहे. आजची 1 तारीख आहे. याच महिन्यामध्ये जवळपास आजपासून 15 दिवसांमध्ये तुम्हाला पुढचा टप्पा मिळून जाणार आहे. ठीक आहे, आता बघा त्यामध्ये किती रक्कम तुम्हाला मिळेल. ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी नाही लिहून पाठवा.
ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी नाही लिहून पाठवा, त्या महिलांना मिळणार आहेत 4500 रुपये. ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत त्या महिलांना मिळतील किती? 1500 रुपये. 3000 रुपये नाही. भरपूर महिलांना वाटतंय आम्हाला परत पुन्हा 3000 मिळतील, तसं नाही. ज्या महिलांना 3000 रुपये मिळाले त्या महिलांना 1500च रुपये मिळणार आहे. भरपूर महिला त्या ठिकाणी गैरसमाजामध्ये आहेत. भरपूर महिलांचे स्वतः त्या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या भेटत असतात आणि विचारत असतात की आम्हाला पुन्हा 3000 मिळतील का, तर नाही, 3000 मिळणार नाहीत, 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने योग्य ते मार्गदर्शन आपण करत असतो. सर्व महिलांना पैसे मिळावे हाच आपला हेतू असतो आणि सर्वच महिलांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते आपण सॉल्व्ह करत असतो. त्या महिलांना योग्य त्या रीतीने पैसे देखील आपण त्या ठिकाणी मिळवून दिलेले आहेत, अर्ज देखील त्या महिलांचे मंजूर झालेले आहेत. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कुठली अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.